नऊ दुबईमध्ये झाले सात वाजून चाळीस मिनिटं. वातावरण जरा आता खराब होत चाललंय, ऊन पडतंय आता. कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. दहा मिनिटासाठी आलो लाईव्ह. थोडा सध्या आता वेळ कमी आहे. हाय हाय हाय. पूर्ण स्क्रीन येत नाही का मोठी? आवाज येतोय व्यवस्थित? नमस्कार भाऊ, नमस्कार. वो बाहर है ना, अपना दादा है उधर एक, उससे ले लो. नमस्कार भाऊ, राम राम. दीपक कुमार. आवाज येत नाहीये चांगला. ठाण्यावरनं बघता तुम्ही. मी ऐरोलीला सध्या राहायला. ऐरोली माहिती आहे ना, नवी मुंबई. धन्यवाद धन्यवाद भावांनो. जय लहूजी भाऊ. हाय दीपक कुमार शहा. बिहार बिहार बाडगर. अं, आता आहे दुबईलाच आहे सध्या. दोन तीन दिवसांना जरा तब्येत खराब होती. जास्त काम होतं ते, मान वगैरे दुखत होती माझी. फोनचं एकदा वांद आहे. फोनवर फोन, फोनवर फोन चालतोय. माल्टाचं कामला ते कॅन्सल झालं, आता परत ट्राय करायचं होतं. परंतु आता असं झालं की माल्टाला जाऊन म्हणजे जी पगार इथे मिळते, माल्टाला काय गरज पडली जायची, असं आहे. त्याच्यामुळे जरा माल्टाचा प्लॅन थोडा केला मी कॅन्सल. जाईल पण युरोपला जाईल, स्वप्न आहे ना. नक्कीच मुंबईमध्ये येणार आहे मी. अं, मार्च, सॉरी एप्रिल मे मे मध्ये येणार आहे मी सुट्टीवरती दोन तीन महिन्यासाठी. ड्रायव्हरसाठी जॉब आहे, परंतु युएईचं लायसन्स हवं. हम्म, दीपक बाबा का बिहारवरनं व्हिडिओ बघतोय आपला दीपक कुमार.
<coughs> येणार आहे मी एप्रिलच्या नंतर. एप्रिल एप्रिलच्या नंतर येणार आहे मी. मार्च आता ना, एप्रिल गेला नाही, मे. दोन महिन्याच कन्फ्युजन आहे. नाही भाऊ, आता गरमी नाही आहे. आता गरमी बघा, आता बराबर पंधरा तारखेनंतर अशी गरमी येणार आहे इकडे. आता अजून तर गरमी नाही. सबस्क्राईब करा चॅनलला. किती महिने सुट्टीवर असतो? मी येत असतो दोन महिने, तीन महिने. मला काय ना ती अ, केदारनाथची यात्रा करायची असते ना, त्याच्यामुळे सुट्टी टाकतोय पहिलंच. चालतं, ओमनला ट्राय करा, कुवेतला पण करू शकता ट्राय. तर दुबईमध्ये ना अ, म्हणजे मला असं वाटतं की दुबई बेस्ट आहे. म्हणजे आम्ही दुबई बेस्ट आहे. काय चांगलं इकडं, सगळं चांगलं आहे म्हणजे. हो, मी पण मुंबईमधनं आहे, मुंबईमधनं आहे. गाव जालना, जालन्यावरनं मग औरंगाबाद, ये सॉरी, नवी मुंबई, ऐरोलीमध्येच आहे मी. म्हणजे फॅमिली सगळी ऐरोलीमध्ये आहे माझी. याच्यावर फक्त काही छोटा असं दिसतंय का तुम्हाला पण सेम असंच? ये ऐसा क्यों दिख रहा है इसमें? बड़ा नहीं होता क्या ये?
कौन सा?
ये देख ना, काही छोटा असं दिसतंय का तुम्हाला पण सेम असंच? ऐसे मतलब मुझे भी ऐसा दिखता था, उधर भी ऐसा ही.
नहीं नहीं नहीं, बड़ा होता है.
किधर बड़ा हो रहा है? नहीं हो रहा है ना?
सेटिंग रहता है. अट బయట అతను.
छोटा दिख रहा है रे. अच्छा, कमेंट के लिए शायद ये.
कमेंट के लिए ऐसा वो.
हम्म.
बाहर खाना खा रहे हैं बाद में.
అతను.
ओ,
लाइव
चांगलं आहे, चांगलं आहे. पत्थर पण चांगलं आहे.
जाऊं मैं?
वो वो एच आर को लेके जा.
चालू.
उधर है, एच आर को लेके जा साथ में.
ऐसा है, ऐसा है. आप वो किधर है? नहीं है इधर.
चाबी तो मेरा कंबर में है.
राजू भाई, जो बेड पे है, बेड लेके आ सकता था बेड?
हाँ, लेके आ जाओ ना, वो अच्छा वाला ना एच आर.
खाना नहीं खाए?
थोड़ा उनके साथ में जाओ, खाना आना, खाना खा लो रे सब. मैं तो खा लिया. ए एच आर, उसके साथ जा ए.
बी ओके.
हाँ.
हो का? दुबईमध्ये कुठे आहे? चांगलं ना दुबईला. अजून काय? स- छत्रपती संभाजीनगर मधनं. अरे वा, चांगलं आहे. आम्ही तुमच्या बाजूचा जिल्हा आमचा जालना. माझ्या कंपनीची अं, सगळ्यात प्रथम नमस्कार. माझ्या कंपनीची वेकेन्सी ना एक्सएमएक्स ऑफिस आहे ना याला सांताक्रूज, सांताक्रूजला येते बघा, सांताक्रूजला. भरपूर व्हिडिओ बनवलेले मी. आपले काही माणसं गेलेले, सांगितलं होतं मी की तुम्ही जावा तिकडे, मला फोन करा किंवा मी तुम्हाला ज्यांना ज्यांना पाहिजे होती मदत, नुसतं तुम्ही माझं नाव जरी सांगितलं असतं ना तर पाच सहा माणसं आपले घुसले असते कंपनीमध्ये. तुम्ही लेट व्हिडिओ बघितला होता भरपूर भावांनो. ऑफिसचा ऍड्रेस सांताक्रूजला स्टेशनच्या बाजूलाच ऑफिस आहे, गुगलला सर्च करा. कुवेतचा एक दिनार दोनशे अठ्ठावीस रुपये होतात आणि ओमानचे एक रुपये. परंतु भाऊ असं करून नाही चालणार ना, कारण की आता तुम्ही जे सांगता ना कुवेतचा एक रुपया म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी रुपये होतात ना, परंतु तिथे पगार पण त्या हिशोबानंच मिळणार आहे तुम्हाला. आता मला वाटतं कुवेतला जास्तीत जास्त एकशे वीस केडी है ना, किंवा ऐंशी केडी अशी पगार मिळते समजा. म्हणजे आता एकशे वीस जर पकडलं ना तुम्ही, म्हणजे इकडले बाराशे ग्राम, तिकडनं तेवढी सुरुवात असते पगाराची. हे नका बघू की म्हणजे एवढे पैसे काय ते, प- त्या रिअलच्या हिशोबानंच तुम्हाला पैसे देतील. ओमनला पण सेम असंच आहे. जर तो एक रु- एक रियालचे जर दोनशे वीस होत असेल, मग तुम्हाला काय वाटतं मग आम्हाला दोन हजार पगार मिळेल असं होतं का? नाही नाही, त्या करन्सीच्या हिशोबानं तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते. मला वाटतं ओमनला लय झालं तर एकशे सत्तर एकशे सत्तर रियाल नाहीतर दीडशे रियाल असे काहीतरी पैसे मिळतील तुम्हाला, त्याच्याहून जास्त नाही. पासपोर्ट आहे पण जॉब नाही भावानं जावाणार आहे मुंबईला. भरपूर तिथे आता हैदराबादवरनं पास किती गाव जवळपास तीस चाळीस माणूस आहे, माणसं आलेत माझ्याकडे, बाहेरच येतात माझ्या स्कॅम मध्ये. मुंबईला मुंबईवरनच यायचं, तीस चाळीस हजार रुपये खर्च लागतो त्याला ऑफिसमध्ये. हम्म, धन्यवाद भाऊ. आम्ही आत्ताच आलो कामावरनं घरी, अजून परत जायचं. फोन चालू होता, आता उचलला नाही एक. काम माझ्याकडं जास्त काम असतं माझ्या पाठीमागं. एकशे माणसं समजा माझ्याकडे, मला त्यांना बघायचं सगळं, ट्रान्सपोर्टेशन, अकोमोडेशन आणि त्यांचं म्हणजे म्हणजे सगळं काही मला. जर कोणी आजारी असतं तर कोणी काय, कोणाला कोणाला साईटवरती गाडी वगैरे अरेंज करणं सगळं मीच करतो. आणि मुली पण आहेत माझ्याकडे, सतरा पंधरा सोळा मुली आहेत समजा. काही नेपाळचे आहेत, काही अ, श्रीलंकाचे आहेत, काही आफ्रिकन पण आहेत समजा. त्यांचे सगळं मीच मीच बघत असतो त्यांच्याकडे. म्हणजे माझ्या अंडरमध्ये येणार तेच, आणि साईटवरती मग सुपरवायझर त्यांचे वेगळे असणार आहे.
चांगलं आहे. नमस्कार नमस्कार रोहित मोरे. अरे वा, मलेशियाला आहे तुम्ही. मलेशिया मलेशिया काय एवढं म्हणजे चांगलं वाटत नाही, सेफ्टी नाही ना. सेफ पाहिजे आपण, सेफ्टी फर्स्ट. युएई मध्ये कसं आता इकडे काही टेन्शन नाही. काय माहिती मलेशियाच्या बद्दल तर मला माहिती नाही आहे. दुबईमध्ये कोणत्या कामासाठी कोणत्या कन्सल्टन्सीमध्ये इंटरव्ह्यू दिला पाहिजे आणि तिकडे काही काम काम सगळं सेफ आहे तिथे, काही टेन्शन नाही. इथे हा देशच मुळात सेफ आहे, काही टेन्शन नाही. कुठल्या पण कामात या, जे काही तुम्हाला काम येत असेल ते. शिक्षण वगैरे चांगलं असलं तर मग चांगल्या ऑफिस लेवलच्या कामाला या. भरपूर आणि राहायला कुठल्या पण ऑफिसमध्ये जावा तुम्ही, दुबईसाठी एनी टाइम इंटरव्ह्यू असतो. आता काय ना, ईद ईद येणार आहे ना, आता ईद संपली नाही, यांचे रमजान चालू आहे. हे रमजानचा महिना संपला ना तर मग पुढच्या महिन्यापासून मग चांगली मग वेकेन्सी चालू होते सगळ्या गल्फच्या. आता काय सगळं बंद आहे ना, म्हणजे एवढं काम होत नाही, मी सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. हो, भेटतंय काम, सगळे सगळ्या ठिकाणी काम भेटतंय काही. नाही नाही नाही, तुम्ही आता दुबई दुबईमध्ये आहे ना भरपूर कन्सल्टन्सी आहेत, तिथं मेसेज येतो. दुबईमध्ये ना सर तुम्हाला ओमानमध्ये, सौदीमध्ये पण जास्त आहेत. जिकडल्या याच्यात असेल ना, कुठल्या ऑफिसला गेलेले तुम्ही? तुम्ही ते पेपर डाउनलोड करा ना, मी तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये. पेपर ना डाउनलोड करायचा तो. ते डाउनलोड केलास ना पेपर, त्याच्यावर सगळं तुम्हाला माहिती पडेल दुबईसाठी आहे का सौदीसाठी, कुवेतसाठी. सौदीमध्ये सांगतात लोक, आमचे काही मित्र आहेत म्हणतात सौदी ठीक आहे, परंतु मला तर दुबईच आवडते बघा. दुबईमध्ये कसं आपलं सगळं आपल्यासारखं वातावरण आहे ना, त्याच्यामुळे. हम्म, नक्की बघतो यार. माझ्या कंपनीमध्ये माझ्या कंपनी आहे, फोन चालू झाला माझ्याकडे. माझ्या कंपनीमध्ये अठराशे पासून साडेतीन हजार पर्यंत पगार मिळतो ड्रायव्हरला. ऑफिस नंबर ग्रुप भेटेल नेटवर तुम्हाला. धन्यवाद भाऊ, योगेश भाऊ.
I T I इलेक्ट्रिशियनला असं नाही, कंपनीवरती असतं. काही I T I technician आहेत ना, I T I वाले इलेक्ट्रिशियन काही बाराशे मध्ये पण काम करतात, काही अठराशे मध्ये पण आहेत. अठराशे मध्ये चांगला टेक्निशियन असला का, म्हणजे जर तुम्हाला गल्फची माहिती नसेल ना, बाहेरच्या देशात, तिथं मग पाच सहा महिने काम करायचं आणि जायचं दुसऱ्या कंपनीत निघून. जिथं जास्त पगार तिथं निघायचं. का भीती वाटते? भीती भीती वगैरे काय वाटायची नाही. काय नाही भीती भीती वाटायची. इकडं एकदा तुम्ही आला का तर मग एकदम मन लागेल तुमचं, प्रेम होईल तुमच्या देशावर. भारी वाटेल इथं तुम्हाला. मग आता सुट्टीवरती आला ना, मग दुबईची आठवण येते आम्हाला. काय इथे टेन्शन काय नाही, कायची भीती आहे. भीती भीती काय नाही ते. एकदम म्हणजे तुम्ही या चांगल्या कंपनीत आलात ना मस्त तुम्ही, बस तुम्हाला थोडी लाईफ तुमची म्हणजे चेंज होईल समजा इथं आल्यावर. म्हणजे रोज रोज कामाला जाणं रोज. आला फोन आम्हाला. हॅलो. ठीक है सर, बोलिए. हम्म. जी सर. मैं किचन में था, किचन में. <chuckles> अब भी आया. नहीं, मैं अभी, मेरे को अभी आदमी आके बोला फोन बज रहा है बोल के. नहीं, मैं आपका आपका सुपरवाइजर को बोला ना कल जाएगा बोल के. नहीं नहीं, उसका अभी बात होगा ना अपना अभी. नहीं नहीं, वो तो सुबह का बात था. अभी आपने कॉन्फ्रेंस में बात किया ना विश्व के साथ में, वो तब क्लियर हुआ. अभी मैं इसको बना दिया उसको शेड्यूल, कब जाना है कब आना है तो. नहीं, ओटी का इश्यू नहीं है. ओटी का इश्यू को इश्यू तो मतलब वो नहीं है. इश्यू ये होता है मतलब दिन भर अभी देखो, अभी अगर मैं कौन चले जाएगा ना मैं, ठीक है, तो वहाँ पे दो घंटा मेरा निकल जाएगा. अब फिर मेरे को सुबह आपका क्लीनर भी है, सुबह ग्लास क्लीनर भी है. मैं विश्व को ये बोल रहा हूँ कि नाइट का चलो, दिन में तो रोजा होता है वो आदमी को, तो नाइट में वो आदमी जा सकता है ना उधर. जी. नहीं वो नहीं वो नहीं, मैं क्या बोल रहा हूँ सर, मतलब मैं देखो, मतलब अ, जरूरी नहीं कि मैं ही जाऊँ कॉन्वर्क के लिए ना, एक दूसरा एक गाड़ी है वो भी जा सकता है ना. अगर वो दिन भर अगर वो फास्टिंग में है तो चलो ठीक है, दिन भर तो मैं पूरा कवर कर लूंगा. बट अभी इस टाइम पे कौन था फास्टिंग आठ बजे, अभी वो आदमी नहीं जा सकता है. वही दूसरा एक ड्राइवर है ना एक आशिक वाला, तो मैं बिश्नोई को वही बोल रहा हूँ. हाँ, मैं बिश्नोई को यही बोल रहा हूँ कि ठीक है नाइट में अभी अभी कौन का अगर इमरजेंसी है, उस एटीएम में कुछ जाना है तो वो आदमी जा सकता है ना, मतलब मैं ही थोड़ी ना भागू.
नहीं, उससे करेगा. मैं मैं पहला ये बीच में अभी अभी थोड़ा सा थोड़ा सा मतलब चेंज हुआ है, नहीं तो पहला अच्छा सपोर्ट करता था. अगर मैं अभी सुपर इसको बोलूं तुम उधर चले जाओ तो ड्राइवर जाएगा, वो बोलेगा विश्वई को बोलो. अब विश्वई तो वो तो इंटरेस्ट नहीं ले रहा है इसमें, तो मैं क्या कर सकता? अभी एक आदमी हर जगह पे तो नहीं रह सकता ना. हाँ, ठीक है. मैं हाँ, एक कौन के लिए एक मेल भेजिए आप, वही है, वही बेटर रहेगा आपने लिए. ओके. हाँ, कौन का साइड उसको देखेगा तो मुश्किल नहीं. अभी अगर मेरे पास एक कल आपका ये आदमी नहीं रहता ना तो मुश्किल नहीं था, मैं अभी चले जाता उधर. मैं भेज रहा आपको. डेली कितना है उधर हमारा? आठ बजे से लेके दो बजे तक. हाँ, फिर शाम में वो वो नहीं, हाँ, छह बजे के बाद जा सकता है. हाँ, रोजा ओपन होने के बाद में जा सकता है, उसमें क्या मुश्किल है. ओके ना, उसका उसका ही शेड्यूल बनाएगा तो अच्छा है. मैं भेज रहा हूँ अभी. हम्म, ओके ओके, मैं भेजता हूँ. Okay okay sir, welcome welcome. दिवसभर असंच राहतं फोन मागं. बेकार भी बेकार भिकार लाईन. भावा, एक लाख ए- एक लाखाचा मोबाईल आहे माझ्याकडे, माहिती आहे का? भिकारी लाईफ नाही आहे ते. तुम्ही बस एम I D C मध्ये सात आठ हजारावरती काम करता. एकदा येऊन पाहिजे. बेकार लाईफ नाही आहे, लय लाईफ चांगली आहे. तुमच्यासारखं आम्हाला ना एक रुपया, दोन रुपया, दहा दहा, पाच पाच हजार रुपये मागायची गरज नसते आम्हाला. पैसा पाहिजे पैसा. ऐंशी हजार रुपये अकाउंटला तर माझ्या महिन्याचे. त्यातले मी जरा दहा हजार, वीस हजार बी खर्च केला ना, मला काही फरक पडत नाही. आणि तुम्हाला जी पगार असेल ना तिथे तेवढे ना मी इकडे उडवतो ती पगार इथे. तर भिकार लाईफ वगैरे काही नाही आमची बेकार. आमच्यासारखी लाईफ कोणाची नाही आहे. समजलं? हे बघा, हे तुम्हाला ना हप्त्यावर घ्यावं लागेल हे मोबाईल. आम्हाला घ्यायची गरज नाही हप्त्यावर, आम्ही कॅश घेतोय पैसे. तर आमच्यासारखी लाईफ नाही ते. असेल कोणाची कोणाची असेल, पण आपली लाईफ अशी नाही.
नाही चालत, नाही चालत. तिकडले लोकं काय सांगतात, तिकडलं लायसन्स भारताचं लायसन्स असलं ना इंटरनॅशनल काय ते, ते टुरिझमसाठी टुरिस्टसाठी असतं एक लायसन्स म्हणजे ते नाही का आठ दिवस, पंधरा दिवस, पण ते चालणार नाही. इथे इकडलंच लायसन्स घ्यावं लागेल. दुबईचंच लायसन्स हवं. दुबईच्या लायसन्सला खूप पॉवर आहे. आमचं युरोपमध्ये पूर्ण जिकडे बी लेफ्ट साईडला गाडी ना, इंटरनॅशनल लायसन्स माझं आहे. आमचं लायसन्स जवळपास अ, एक लाख दीड लाखाचं लायसन्सला पैसे लागतात तिथं. बाबा ड्रायव्हरचं नाही होत अप्लाय. लायसन्स हवं, बिना ड्रायव्हरचं अप्लाय करू शकत नाही. असतो, असतो. सगळ्यासाठी जॉब असतो. हम्म. शिव्या द्यायला ना मी पीएचडी केलेली माहिती आहे का शिव्या देण्यामध्ये. काय नाव आहे तुझं? तू तेजस, तेजस. या शिव्या ना भरपूर देऊन बसलो मी, ठीक आहे. <laughs> आता आता आलो मी इथे. हर हर महादेव. या असे कुत्रे आहेत ना, असे भुकत राहणार असे, ठीक आहे. हे तेजस काय नाव आहे तेजस? तेजस घरात राहशील ना बाळा? गाडी वगैरे घेतली असेल हप्त्यावरती तर हप्ते वगैरे व्यवस्थित भर. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. अं, सुनीता डेली. हो ओळखलं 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 ताई. हो ओळखलं ताई. <laughs> ये ना, ये ये- आता येईल मी एप्रिलच्या नंतर येईल तुमच्या गावाला. नमस्कार भाऊ, नमस्कार भाऊ. धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल.
नाही, कुकची वॅकन्सी नसते आमची ना, आमचं एम ए पी जॉब आहे आमची. एम ए पी जॉब असतं आमचं, एम ए पी. अ, नाही नाही, क्लीनर किन्नर वगैरे असं काही नसते ते जॉब. फक्त ड्रायव्हरचा जॉब असतो इथे. वाव, सिव्हिल इंजिनियर साठी जर पगार सांगितले ना तर पाच हजार पासून तर बारा पंधरा हजारापर्यंत इथं पगार आहे. अ, दिरहममध्ये सांगतोय. ऑफिस आहेत ना भरपूर, मी बनवलेले आहेत व्हिडिओ ऑफिससाठी, ते ऑफिसमध्ये जावा तुम्ही. काय समजत नाहीये ऑफिससाठी का? अ, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला ना मी तुम्हाला मला नंबर द्या, मी तुम्हाला फोन करतो. हम्म. नाही, कुकसाठी वेकन्सी असते, परंतु आमच्या आमच्या कंपनीत नसते वेकन्सी कुकसाठी. हो हो सुरुवातीला यायला पैसे भरावे लागतात. तीस हजार तीस हजार पंचवीस हजार रुपये घेतात. राम राम भाऊ, राम राम कदम साहेब, राम राम. राम राम भाऊ, विनोद भाऊ, राम राम. जय महाराष्ट्र भाऊ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. जय कोकण भाऊ, जय कोकण सावंत साहेब. नक्कीच नक्कीच. उफ, धन्यवाद भावाले, पैसे खर्च केले केसावरती. <laughs> केसावरती खूप पैसे खर्च केले. हो, मिळतं मिळतं काम मिळतं इथं ना, सगळ्याला काम मिळतं इथं. फक्त केरला तमिळनाडूचे लोक पुरे दाबून भरलेले आहेत इथं. चांगले मोठ्या मोठे जॉबला तेच राहतात लोक इथे. हम्म. अरे, रिमोट कुठं पडलं यार? हो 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 हो. देवा.
ट्रक ड्रायव्हरची लाईफ चांगली लाईफ आहे. <laughs> मी एक व्हिडिओ मध्ये दाखवली होतं ट्रकला ड्रायव्हरची लाईफ. मोठी मोठी ट्रक मस्त आपली रात्री गाडी घेऊन जायची साऊदी वगैरे मस्त. इकडनं दुबईवरनं सौदी, ओमान वगैरेला गाड्या जातात इकडनं. चांगलं काम आहे पण स्लो स्लो चाललाय सगळं. हा, या या, welcome आहे, welcome आहे, welcome आहे. चला. माझ्या कंपनीमध्ये माझ्या कंपनी फोन चालू झाला माझ्याकडे. माझ्या कंपनी फोन चालू झाला माझ्याकडे.